नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मेथी आणि बटाट्याचं भरीत बनवते. त्यासाठी ते काय काय लागणार ते आपण बघूया. दोन उकडून बटाटे घेतले आहेत, पण जास्त उकडून नाही घ्यायचे, म्हणजे असं त्याचा रेंदा होईल असं नाही करून घ्यायचं. एक कांदा घेतला इथे, कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या आहेत, नऊ दहा मिरच्या आहेत आणि लसूण पाकळ्या आहेत दहा बारा. त्याच्यानंतर इथे मेथी घेतली आहे, मूठभर मेथी आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता पहिल्यांदा आपण काय करूया, हे बटाटे जे आहेत ना, हे बटाटे आहेत हे आपण गॅसवर भाजून घेऊया. जाळी ठेवायची आणि चांगले भाजून घ्यायचे आणि त्यांना चिरा देऊन घेतले आहेत मी. हे बघा, या प्रकारे फास्ट करते मी गॅस आणि असा बटाटा भाजून घ्यायचा पूर्ण. आपण शिजून घेतला आहे पण तो जास्त शिजवायचा नाही, म्हणजे गॅसवर भाजायला भेटला पाहिजे. भरीत आहे ना, मग व्यवस्थित असा सगळीकडून भाजून घ्यायचा. थोडे डाग पडले पाहिजे त्याला. हे बघा मंडळी, असे डाग आले पाहिजेत, त्यामुळे ना ती चटणी मस्त लागते, एकदम भरीत मस्त लागतं ते बटाट्याचं. गावाला कसं चुलीमध्ये भाजतात ना. आता इथे चूल कुठे आहे? तेल टाकलंय, थोडीशी राई टाकूया. राई चांगली तडतडली की कढीपत्ता टाकून घेऊया. आता कांदा टाकूया. कांदा परतायचा आणि त्याच्याबरोबर लगेच वाटलेलं लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण जे आपण बनवलं आहे ना ते सुद्धा टाकून घ्यायचं. कारण ह्याच्यामध्ये आपण दुसरा कसलाच मसाला नाही वापरणार, त्यामुळे हिरवी मिरची आणि लसूण. आता मी गॅस जरा फास्ट करते आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच आपण थोडी हळद टाकूया.
आणि आपण अजून ब-, मीठ कुठेच नाही वापरलं आहे, तर आता आपल्याला मीठ टाकायचं आहे, पण थोडा कांदा भाजून झाल्याच्या नंतर मीठ टाकते. चवीपुरतं टाकायचं, व्यवस्थित मस्तपैकी असं परतून घ्यायचं. म्हणजे मिरचीचा आणि लसूणचा कच्चेपणा असतो ना, तो थोडा कमी झाला पाहिजे. आता मी बटाटे टाकून घेते. बटाट्याचे मी बारीक, अ, तुकडे करून घेतले आहेत असे, ते टाकून घेते. ते पण व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि लोखंडी तव्यातच करा, लोखंडी तव्यामध्ये ना हे भरीत छान होतं. मी पहिलं पण एकदा दाखवलंय, पण ते, अ, कच्च्या बटाट्याचं दाखवलंय मी. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया आणि गॅस मीडियम करायचा, जेणेकरून करपलं नाही पाहिजे. म्हणून लोखंडाचा तवा घ्यायचा, कारण लोखंडाचा तवा कसा जरा जाड असतो, त्यामुळे लागत नाही लवकर खाली. आणि आता आपण याच्यामध्ये मेथीची भाजी टाकूया. मंडळी, बरेच दिवस माझे व्हिडिओ नाही आले, कारण मी गावावरून गावाला गेलेली ना, तर तिथे पडली, त्यामुळे मग मला व्हिडिओ बनवायला उभं पण राहायला होत नव्हतं गावावरून आल्यानंतर. आणि पाय माझा पूर्णपणे, अं, सुजला होता. आणि यातच आता आपण कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित अशी परतून परतून घ्यायची आता भाजी. ही आता अशी परतून घ्यायची, गॅस कमी करायचा आणि परतत परतत राहायचं. पाण्याचा हपका वगैरे काहीच मारायचा नाही, कारण हे अशी परतून परतून घेतानाच मेथीची भाजी पण ह्याच्यामध्ये शिजून जाते. फक्त गॅस कमी ठेवायचा, कुठेही वाढवायचा नाही. आणि अशी एकदा करून बघा, खूप छान होते.
हे असं मेथीचं आणि बटाट्याचं भरीत ना खूप छान लागतं. आपण याच्यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. दोनच मिनटं ठेवायचं, जास्त नाही. झाकण काढलं आहे मी आणि आता जरा परत एकदा परतून घेते. बघा जरा पण कुठेही लागलेली नाही आहे भाजी, म्हणून लोखंडी तवाच घ्यायचा. हे भरीत करायचं असेल ना, सॉरी मी सारखी सारखी भाजी बोलते, तर हे भरीत करायचं असेल तर असा लोखंडी जाड तवाच घ्यायचा. हे बघा मंडळी, आपलं मेथी आणि बटाट्याचं भरीत तयार. एकदम बारीक बारीक करून घ्यायचं, सगळं तव्यावरच करायचं. मेथी पण मस्त शिजली आणि बटाटे तर आपण उकडून भाजून घेतले. चला मी आता गॅस बंद करते. हे बघा मंडळी, बटाटा आणि मेथीच्या भाजीचं भरीत तयार झालं आहे आणि एकदम चवीला मस्त झालं आहे, तिखट असं झणझणीत झालं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.